तर मित्रांनो आता आम्ही चाललो बांधावरती. चला तुमका पण नेतो हळूहळू. एवढी सगळी गँग हा, मस्त की मजा करीत करीत जाऊया. गाणी रडकी लावल्या ना, आमचा सगळ्यांचा मूड फ्रेश हा, पण गाणी तर रडकी लावून चालला. आईन फणस टाकूक त्यांना जवळ दिलेलो हा, वाटेक जाताना फणस टाकूचो हा. खंय टाकू विचारता, जवळ घरापासून वास येताना इतक्या लांब टाकू होय. पाऊस लागता फोन भिजतलो हा.
ए आपण सगळीकडे
तुमका स्पीकर हरवलो, स्पीकर सुरू आता परत मागे जाताना
तो चिंकीकडे होतो चिंक्या तुका स्पीकर दिले हय ठेवलेलं
माझ्या नाही हा तो स्पीकर इसरलेलो घराकडे, त्यामुळे आता मोठ्याने बोलायला लागतला.
घराकडे जा.
ठीक आहे, आम्ही ऍडजस्ट करतो. <laughs> घेऊन सांगितलं होतं पण याचे हात वळले आहेत फणस घेऊन घेऊन.
होय खास मैत्रिणी चला सेल्फी.
ए थांब, टाक हे टाकून दे, टाक टाक.
काय
आईन सांगितलं आणि माईक घराकडे ठेवलं, बोमटा नावातून कुकर घालून सांगितलंय. तर आम्ही एक मेंबरला पाठवलं माईक आणू. ऐंशीच्या स्पीडने गेला ना, खूप फास्ट गेला. तर सगळेजण त्याची वाट बघतात, माईक कधी येता बघतो.
छत्री माझ्याकडे दिली.
पाऊस जोरदार चालू झाला, आम्ही सगळ्यांनी छत्रे उघडला आणि थोडं त्यांना भिजा होते, पण बाकीचे छत्रेत होते. पाऊस जोरदारच लागता. काय हो वारा लागला
वारा आणि पाऊस पण मोठ्यात पडवतो आणि आम्ही अशी भिजतो.
आणि आम्ही एवढे फिराक.
आता या दाब दाब काढताना घराकडे जाऊ.
पाऊस तर जोरदार लागा होतो आणि अशी मजा करी होती. कोकणात ही मजाच वेगळी हा. ही ताप काढतले ते माका डॉक्टरकडे नेऊक लावतले, बाकी काय ना. यांना माईक भिजवल्या ना. पाऊस जोरदार लागलो, आमका वाटलं नाही होता पाऊस पडत असो, पण आम्ही फिरा गेलो, पण पाऊस जोरदार येलो. आम्ही एकदा बाहेर पडलो काय माघार फिरणं नाही. पाऊस येऊन दे, वार येऊन दे, नाही तर आणि काय येऊन दे. ही आता दिव दिवसातो चंद्र दाखवूक सांगे होते माका, पण चंद्र काही दिसणार नाही हा.
अति हुशार आहोत.
गुडघ्यात मेंदू म्हणतात तो काय उगीच ना. पाऊस जोरदार लागा होतो. आम्ही अशाच प्रकारे पोचलो बांधावरती. तलाव तर भरला आणि आता आम्ही थोड्या वेळात जातो धबधब्यात.
बांध तर खूप भरलेलो, वारा इल्ला,
वारा जोरदार, छत्री हाती ना पण बांधावरती
बांध तर जाम भरलेलो आणि एक नंबर दिसता होता.
एवढं भरला बापरे, यांका डुबवून मारूची वाटतं. चाय आती चाय हवी तेवढी पिऊ, हवी तेवढी. तर आम्ही चाललो धबधब्याजवळ. चढणं लॉक होता म्हणून आता वडेसून आम्ही जातो.
बांध बांध बघून सगळे चालले धबधब्याकडे.
ए पडशीत.
आलो ह्या
आम्ही आम्ही दोन वर्ष झाली ही बोट बनवलेलो, आता वावा नेली हा.
आता इली व.
हे बघा, तेव्हा लहानपणी असताना घरामध्ये केलेलं, आज दोन तीन वर्ष झाली या बोटला, आज दिसता. चले वावा नेली आता.
कपडा भिजला पण.
धबधब्याची सुरुवात.
धबधब्याची सुरुवात झाली आहे. भरपूर पाणी येलेला दिसता. बघून कसं मन प्रसन्न झाला.
ह्यो बघा धबधबा आहे ना, तर एक नंबर दिसता. अशा प्रकारे मी धबधब्याच्या जवळ इलोय. धबधबा एक नंबर दिसता होतो.
आम्ही धबधब्यावर इलो.
खरा सांगू तर माझा हय चप्पल वाहून गेला.
आणि तो आता एक पाय दाखव चपला तो
दाखवलं हा बघा काय अवस्था इली. हय चप्पल वाहून गेला माझा. रोहनदा धरून जाय होतो पण त्याका गावला नाही.
तर तो बोलला जाणाऱ्यांका जाऊन दे.
मी मग बोलले जाणाऱ्यांका जाऊ दे.
आता ना जातो वरच्या बांधात, थंय मग तुमका थंय बांध दाखवतो.
आमच्याकडे खूप धबधबे आहेत जवळ. आता आम्ही चाललो वरच्या धबधब्यात.
ह्याच्यापेक्षा मजा करतलो.
तर इथं भिजतलो आणि खूप मजा करतलो. तर आपण थोड्याच वेळात पोहोचलेलो दुसऱ्या धबधब्याकडे.
उतरायचा होता, इकडे जमा नाही होता, ढकलून घातलं
सगळी जण तर इल्ली. तर आता दाखवतोय.
डायरेक्ट. ना उतरला आता आम्ही जातो धबधब्याकडे.
ह्यो बघा हय ना उतरत होता छोटूसो धबधबा दिसता नाही दिसणार.
तरी पण बघा, तरी पण बघा,
अशाकडे वाळी वाहत होती. तर आपण पुढच्या धबधब्याकडे जाऊया.
अवघे दाखव.
तू जाणे हात दे, मी उडी घाल.
त्या प्रकारे यांका उकड जमत नव्हतं, त्यामुळे हात देऊन अशी. आणि हो बघा थंय धबधबा दिसता छोटूसो, म्हणजे वाहतो धबधबो तो बघा. हे बघा अशा प्रकारे थंय सगळी जण जायत होती.
पोचतो थोड्याशा धबधब्याजवळ. सगळे हा खोल असा म्हणतात धबधब्याकडे. धबधब्याकडे पोचतो. फोन करता कॅच धरता.
ती गोल नसला तरी मारून घालतली.
तर काय तुमचं आम्ही आता धबधब्याकडे पोहोचलो, खूप मजा करतो. पावसाचं वातावरण दिसता, पाऊस येतो असं वाटता आणि पाऊस भरलो जोरदार. वरती बघा कपाळावरती पाऊस भरलेलो दिसता. पाणी या वाढतं आणि सगळ्यांना जाताना व्हावा नव्हता. आता आम्ही गेलो एकदा
तर थोड्याच वेळात थोड्याच वेळात येऊन पोहोचलो आपण छोट्या धबधब्याकडे.
आणि आता आम्ही थंय चाललो.
आम्ही झाडात जीवनदान दिलं.
अशा प्रकारे आम्ही थंय पोहोचलो धबधब्याकडे.
लढलो जिंकलो मी, जिंकलो तोडली आता भेट झाली आकाशी स्वप्न झाली.
कितलो तरी सोडली घासून नाही तर ठासून आलो धबधब्याकडे, छोट्या धबधब्याकडे ठासून धबधब्याकडे पोहोचलो. आणि तन्मय दाता वरती हे पडती ते वर पोहोचलो.
ए, व्हिडिओ कॉल. माझा फोटो काढ, फोटो.
दोन दादा दोन दोन दादा बारक्या पोरासारखं काय होतो.
डुबलाय.
योय प्याव होतो डुबक्या मारी होतो डुबके. आपण थंय पण तलाव बघलो म्हणजेच बांध बघलो तर तो हय पण हा, तर तो बघूया. खूप मजा केलं. हे बघा अशी येडे जाळे काय काय करतात. यो बघा थंय बघलो तर हय मोठो हा आणि हयला पाणी आपण खाली जातो बघा.